हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खोबऱ्याच्या पोळ्या करून दाखवते. हे नारळ आहे ओलं, आज नारळी पोर्णिमा आहे म्हणून, आणि हे खवा आहे. मी ह्याच्यात थोडा खवा आणि थोडं मिल्क पावडर टाकणार आहे, गुळाच्या करणार आहे, ह्याच्यामध्ये गुळ टाकणार आहे. आता हे मिक्सरमधून काढते चांगलं आणि त्याला भाजून घेते थोडं. हे काही बारीक काही तुकडे केले तर नारळ आहे ओला. आता हे बघा, हे खोबरं चांगलं बारीक केले बरं का. मी ह्याची पाट काढलेली नाही, पाटीमध्ये तर खरं मिनरल आणि विटॅमिन्स असते म्हणून हे तुम्हाला काळा दिसायला. आता ह्याच्यामध्ये तूप टाकले मी आणि हे तूप टाकून मी हे भाजून घेणार आहे खोबरं. खोबरं भाजून घेते, त्याच्यामध्ये खवा टाकते. तो काही मिल्क पावडर आहे, तो काही मिल्क पावडर टाकते आणि वेलची टाकते, थोडं मीठ टाकते. कोणताही गोड पदार्थ करताना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकावं लागतंय. आता हे चांगलं भाजून घेते मी एकदा ह्याच्यामध्ये टाकून. ह्याच्यामध्ये टाकले. आता ह्याला चांगलं भाजायचं, जास्त भाजायचं नाही, थोडं भाजायचं, नाहीतर निबर होऊन त्याची पोळी पण होणार नाही बरं का. आता थोडं भाजलं की ह्याच्यामध्ये गुळ आणि खवा टाकायचा. का तर हे न दूध टाकता न काही पाणी टाकता हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले. असं केलेल्याला ना पुरणपोळीची चव चांगली येते. ह्याच्यामध्ये दूध जर तुम्ही टाकलं तर त्या दुधाची चव येते, त्याच्यामध्ये गुळाची आणि खोबऱ्याची चव येत नाही, म्हणून मी असं केलं. आता ह्याच्यामध्ये थोडं भाजून घेतल्यानंतर, आणि मुद्दाम स्टीलची कढई घेतली नाही बरं का, ही कढई घेतली. स्टीलच्या कढईमध्ये चिटकून बसते, करपते आणि लोखंडाच्या कढईमध्ये काळं पडते. काळं पडल्याला चांगलं वाटत नाही दाखवताना. खायला तर चांगलं असतंय, लोह असते त्याच्यामध्ये, पण दाखवताना चांगलं वाटत नाही, कमेंट्स येतात पुन्हा मला. आता हे काही चांगलं भाजून घेते मी, दोन ते तीनच मिनिट भाजायचं, जास्त भाजायचं नाही. ह्याचं पाणी सुकेपर्यंत भाजायचं, पाणीमध्ये राहू द्यायचं नाही. पाणीमध्ये राहिलं की गुळाला पाक सुटतंय पुन्हा. आता हे चांगलं भाजून घेते आणि ह्याच्यामध्ये गूळ टाकते परत. बघा ह्याच्यामध्ये इथं मीठ टाकले, इथं वेलची पावडर टाकले, हे दूध पावडर टाकले आणि हे खवा टाकले, गूळ टाकले. हे सगळं मिक्स करून ह्याला चांगलं जाड पडेपर्यंत शिजवायचं. जवळजवळ दोनच मिनिट शिजवायचं बरं का. निबर पडला तर पोळीमध्ये ते चांगलं लागत नाही आणि पोळी फुटती, आणि पाणी जर राहिलं तर पोळी चांगली लाटली जात नाही, तव्यावर पोळी फुटती. म्हणून ते पुरणासारखं करावं लागतंय आपल्याला. आता हे मी चांगलं हलवून घेते आणि हे पुरणासारखं झालं की तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे मैद्याच्या चाळणी चांगलं चाळून घेतले बरं का. गव्हाचं पीठ आहे, मी ह्याच्यामध्ये मैदा घालणार नाही. काही काही बायका का ना लवचिकपणा येण्यासाठी मैदा घालतात, पण न मैदा घालता सुद्धा ही पोळी चांगली होते. काही पुरण तयार झालं आता खोबऱ्याचं.
आता हे ह्याच्यामध्ये ना मीठ मीठ तेल मोहनाला तेल टाकलं होतं दोन चमचे एवढ्या पिठामध्ये, पोहे खायचे दोन चमचे, आणि थोडंसं किंचित मीठ टाकलं होतं. जास्त मीठ टाकू नका ह्या पोळीला, पोळी चांगली लागत नाही पुन्हा मग. आणि आता हे ना रूम टेम्परेचरच्या पाण्याने, आपलं जे प्यायचं पाणी असते ना त्याच्याने मी हे पीठ लावून घेते आणि पोळी करताना दाखवते. आता हे बघा असे केले तर हे सगळे तयार झाले चार. आता हे कणी मै गव्हाचं पीठ मैद्याच्या चाळणीने चाळून मी हे केलं. आता ह्याची पोळी करून दाखवते तुम्हाला. आता हे बघा हे वाटीसारखं असं करते मी. आटवा असं वाटीसारखं करायचं आपण पुरणाच्या पोळीला कसं वाटीसारखं करतो ना तसं वाटीसारखं करायचं. बोला. आता हे हे असं करायचं आणि ह्याच्यात पीठ टाकायचं. हे पीठ टाकलं का हे गोळा सगळीकडे पसरतंय असं. आता हो का, आणि असं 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 करून ते गोळा ना पूर्ण वरीपर्यंत असं घ्यायचं असं. हो का, आता हे घेतलं इथं, इथं बंद करायचं. आपल्याला काढू वाटलं पीठ काढायचं, नाही तर इथंच दाबायचं असं. आता हो का, असं हातानं दाबायचं म्हणजे सगळीकडे ते पी मस्त हे होतंय. हो का, झालं का आता हे असं. आता हे थोडं पीठ लावायचं, हे पिठी लावायची, गव्हाची पिठी आहे बरं का, मैद्याच्या चाळणी चाळलेली. आता हे हळूवार हाताने लाटायचं. बघितलं का, छान लाटायचं असं हळूवार हाताने. जास्त पातळ पण करायची नाही, जास्त पातळ केली की ते फुटती बरं. अशी जाडी ठेवायची. आता ह्याच्यावर टाकून भाजायची. तवा चांगला गरम झालाय. तुम्हाला पाहिजे असेल आता हे ह्याच्यावर टाकली ही आणि ह्याला काय करायचं, गॅसच बंद व्हायला आहे, वास सुटला गॅसात, गॅसचा दोन मिनिट. आता हे छान भाजायची, खरपूस भाजायची आणि ह्याच्यावर पसरून टाकायची. आणि गॅस मध्यम पण नाही ठेवायचा बरं का, गॅस फुल ठेवायचा. का तर एखाद्या वेळेस ही पोळी कसं असतंय, ह्याच्यामध्ये गूळ टाकलेला असतं, मग ती ना फुटून जाते. गुळाची आहे ना ही, खवा टाकलाय, मिल्क पावडर टाकले आणि खोबरं टाकले. आज नारळी पोर्णिमा आहे ना, म्हणून तुम्हाला हे व्हिडिओ करून दाखवायले मी. आता हे टम्म फुगती चांगली, बघितलं का किती छान फुगली बघा, बघा ती किती छान फुगली. ते ते काय असते, जास्त मोठी फुगली का नाही कुठे हवा जात असते. आणि खरपूस भाजायचं चांगलं ह्याला तेलावर. हे पोळी गारच खावी लागते, गरम नाही चांगली लागत ही पोळी. आपल्या पुरणाच्या पोळीसारखं नसतं ह्याचं. बघा बरं किती छान भाजली आणि फुगली पण टाकून. ते हवा जात असते ना जास्त फुगली की. जास्त पातळ करायची नाही, जास्त जाड करायची नाही. जास्त जाड केली तर ते बराबर लागत नाही. तुम्हाला जर वाटी करून भरता येत नसलं तर ह्या पोळपाटावर पोळीसारखं लाटायचं, असं बेल घ्यायचं एवढं एवढं, ते पोळीसारखं लाटायचं आणि हातात घेऊन त्याला भरायचं. हं?
आता किती छान भाजली बघा. आता हे तवा गरम आहे, मी आणखीन आता दुसरी करते आणि तुम्हाला भाजून दाखवते. हे बघा आता अशा ह्या प्रकारे ह्या पोळ्या झाल्यात बरं का माझ्या. आज नारळी पोर्णिमा आहे म्हणून नारळ, खवा, मिल्क पावडर, साखर, विलायची टाकून ह्या पोळ्या केल्या. ड्रायफ्रूट टाकलं तर पोळी फाटते म्हणून मी ड्रायफ्रूट टाकलेले नाही. बघा किती छान झाल्यात बघा बरं पोळ्या, खूप खूप टेस्टी होत्यात बरं का ह्या पोळ्या. पण तूप आपल्या पोळीसारख्या गरम खाता येत नसते, तर ह्याला गारच करून ठेवावं लागतं आणि परत खावं लागते. गरम खाल्ल्यावरही बराबर लागत नाही. ह्याच्याबरोबर धपाटे करायचे, खिचडी करायची, कढी करायची आणि खायचे. माझी जरी खोबऱ्याच्या पोळीची प रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा.